श्री स्वामी समर्थ. स्वामींचा आशीर्वाद या चॅनेलवर आपले स्वागत आहे. स्वामी आपल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर बघा, आपण जीवन जगत असताना आपल्याला जीवनामध्ये अनेक समस्यांना, संकटांना सामोरे जावे लागते आणि त्याचबरोबर बघा, खूप सेवा करूनही किंवा खूप उपाय करूनही आपल्याला कधीकधी त्या समस्येतून किंवा त्या संकटातून आपल्याला मार्ग मिळत नाही. तर अशा संकटातून आणि त्याचबरोबर समस्यामधून आपल्या जीवनात येणाऱ्या अडचणींमधून जर मार्ग मिळवण्यासाठी आपल्याला दर गुरुवारी काही सेवा आणि उपाय करायचे असतात. आणि त्याचबरोबर बघा, दर गुरुवारी आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये चांगले दिवस येण्यासाठी किंवा राजयोग येण्यासाठी आपल्याला काही सेवा आणि उपाय करायचे असतात. तर ते कोणते उपाय आणि कोणत्या सेवा आपल्याला करायच्या आहेत हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर बघा, आयुष्यातील सर्व समस्यावर उपाय म्हणजे स्वामी सेवा. आणि त्याचबरोबर बघा, जर तुम्ही स्वामी सेवेकरी असाल किंवा दत्त सेवेकरी असाल तर आपल्याला माहीतच आहे की स्वामी सेवा आणि दत्त सेवा करून आपल्या आयुष्यातील कुठल्याही संकटे, अडचणी ह्या सर्व दूर होतात. आणि त्याचबरोबर बघा, जर तुम्ही दर गुरुवारी आपल्या घरामध्ये काही सेवा केल्या आणि त्याचबरोबर जर काही उपाय केले तर नक्कीच आपल्या जीवनातील सर्व समस्या दूर होतात. तर बघा, गुरुवारची अशी काही एक सेवा आहे, जर तुम्ही ती सेवा दर गुरुवारी केली किंवा ती सेवा जर तुम्ही दररोजसुद्धा केली तरी तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या, सर्व संकटे दूर होतात आणि आपल्या आयुष्यामध्ये राजयोग आल्याशिवाय राहत नाही. तर बघा, तो उपाय म्हणजे आहे गुरुचरित्रातील 18वा अध्याय. कारण बघा, गुरुचरित्रातील 18वा अध्याय हा सर्वात महत्त्वाचा अध्याय मानला जातो. आणि त्याचबरोबर बघा, गुरुचरित्रातील 18वा अध्याय जर तुम्ही नित्यनियमाने पठण केला तर नक्कीच तुमच्या आयुष्यामध्ये राजयोग आल्याशिवाय राहणार नाही. कारण गुरुचरित्रातील 18वा अध्यायामध्ये इतकी ताकद आहे की तुमच्या ज्या काही समस्या असतील, आर्थिक समस्या असतील, ज्या काही तुमच्या समस्या असतील त्या सर्व समस्या दूर होतात. आणि त्याचबरोबर बघा, जर तुमच्या जीवनामध्ये अनेक कुठली संकटे असतील तर त्यावर सुद्धा मात करण्याची ताकद या 18वा अध्यायामध्ये आहे. त्याचबरोबर बघा, हा 18वा अध्याय वाचत असताना आपल्याला दर गुरुवारी काही सेवा आणि उपायसुद्धा करायचे असतात. तर ते कोणत्या सेवा आणि उपाय आहेत हे आपण आज पाहू. तर बघा, दर गुरुवारी आपल्याला सकाळी लवकर उठायचे आहे, स्वामी सेवा करायची आहे आणि त्याचबरोबर बघा, आपल्याला दररोज नित्यनियमाने किंवा दर गुरुवारी तरी आपल्याला गुरुचरित्रातील हा 18वा अध्याय वाचायचा आहे. तर बघा, जर तुम्हाला हा 18वा अध्याय वाचायचा असेल तर तुम्ही संकल्पयुक्त सुद्धा ही सेवा करू शकता. तर बघा, सेवा करायची असेल तर आपल्याला गुरुवारी उठायचे आहे, सकाळी लवकर उठून आपली नित्याची कामे करायची आहेत आणि त्यानंतर आपल्याला संकल्प करायचा आहे. तर संकल्प कसा करायचा आहे तर बघा, त्यासाठी आपल्याला एक छोटीशी प्लेट घ्यायची आहे, एक फुलपात्र घ्यायचं आहे आणि चमचा घ्यायचा आहे. त्यानंतर बघा, फुले आणि थोडीशी अक्षदा, हळदी कुंकू हे सुद्धा आपल्याला लागणार आहे. तर बघा, आपल्या उजव्या हातामध्ये आपल्याला फूल ठेवायचे आहेत, त्यावर थोड्याशा अक्षदा टाकायच्या आहेत, हळदी कुंकू व्हायचे आहे आणि त्यानंतर बघा, आपल्याला उजव्या हातावर ते फूल घेऊन त्या तामण आहे त्या तामणामध्ये आपल्याला पाणी फुलपात्रामधील पाणी घ्यायचे आहे आणि ते फुलपात्रामधील पाणी आपल्या हातावर चमच्याने घ्यायचे आहे आणि आपण हा संकल्प कशासाठी करणार आहात किंवा तुमच्या ज्या काही समस्या असतील त्या स्वामींना सांगायच्या आहेत. आणि त्याचबरोबर बघा, हा संकल्पयुक्त सेवा आपण किती दिवस करणार आहोत, कशासाठी करणार आहोत आणि त्याचबरोबर तुमच्या अडचणी आणि समस्या काय आहेत हे सुद्धा आपल्याला सांगायचे आहे आणि तो संकल्प आपल्याला करायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला संकल्प करून ती सेवा चालू करायची आहे. तर बघा, 18वा अध्याय आपल्याला दररोज नित्यनेमाने वाचायचा आहे. जितक्या दिवसांचा तुम्ही संकल्प केला असेल तितक्या दिवस आपल्याला दररोज नित्याने ही सेवा करायची आहे. तर बघा, जर तुम्ही संकल्पयुक्त ही सेवा चालू करणार असाल 21 दिवसाची, 108 दिवसाची, 51 दिवसांची किंवा 11 दिवसाची, अशा पद्धतीने तुम्ही ही सेवा चालू करू शकता. तर बघा, दर गुरुवारी नित्यनेमाने आपल्याला ही सेवा तर करायचीच आहे आणि त्याचबरोबर जर तुम्हाला संकल्पयुक्त ही सेवा करायची असेल तर तुम्ही दररोज नित्यनेमाने ही सेवा आपल्याला करायची असते. तर बघा, अशा प्रकारे जर तुम्हाला तुमच्या आयुष्यामधील सर्व समस्या दूर करण्यासाठी, त्याचबरोबर तुमच्या जीवनामध्ये खूप अडचणी आहेत, खूप संकटे आहेत किंवा कधीकधी असेच नैराश्याचे सुद्धा दिवस येत असतात, आपल्या मनामध्ये खूप निगेटिव्ह विचार येत आहेत, तुम्हाला आत्महत्याचे विचार येत आहेत, जर तुम्हाला कोणीही तुमच्या पाठीशी नाही असे वाटत असेल तर तुम्ही स्वामी सेवा करून यातून तुम्ही मार्ग काढू शकता. आणि त्याचबरोबर बघा, दत्तगुरूंचा सुद्धा आपल्यावर आशीर्वाद राहतो. स्वामी महाराज आणि दत्त महाराज हे एकच आहेत, आपल्याला तर माहीतच आहे. पण बघा, दत्तगुरू महाराज किंवा स्वामी समर्थ महाराज या दोघांपैकी आपण कुणाचीही सेवा केली तरी ती स्वामींपर्यंत नक्की पोहोचते. म्हणूनच बघा, गुरुचरित्रातील 18वा अध्याय हा इतका महत्त्वाचा आहे की तुमच्या जीवनातील सर्व समस्यावर उपाय म्हणजे हा 18वा अध्याय आहे. तर बघा, जर तुमच्या जीवनामध्ये खूप आर्थिक समस्या असतील किंवा तुमच्या घरामध्ये खूप दरिद्रता असेल, तुम्ही खूप कष्ट करूनही जर तुम्हाला मनासारखे यश मिळत नसेल, जर तुमचा व्यापार उद्योगधंदा चालत नसेल, अशा प्रकारे जर काही आर्थिक समस्या असतील तर यातून बाहेर निघण्यासाठी हा 18वा अध्याय खूप महत्त्वाचा आहे. आणि त्याचबरोबर बघा, जर तुम्हाला मनासारख्या यशप्राप्ती मिळत असेल, जर तुम्ही विद्यार्थी आहात, जर तुम्हाला अभ्यासामध्ये काही त्रास होत असेल किंवा तुमच्या मनामध्ये खूप नैराश्य आले असेल तर अशा अनेक समस्यावर हा गुरुचरित्रातील 18वा अध्याय खूप महत्त्वाचा आहे. म्हणूनच बघा, कुठल्याही समस्येवर मात करण्यासाठी आपल्याला हा 18वा अध्याय वाचायचा आहे. आणि त्याचबरोबर बघा, तुमच्या जीवनातील सर्व समस्या दूर होऊन हळूहळू आपल्या जीवनामध्ये सुख, शांती आणि समृद्धीसुद्धा येते. त्याचबरोबर आपल्या सर्व आर्थिक समस्या दूर होऊन आपल्या जीवनामध्ये हळूहळू राजयोगाला सुरुवात होते. राजयोग आपल्या आयुष्यामध्ये येण्यासाठी आपल्याला दर गुरुवारी या सेवा करायच्या आहेत. तर बघा, आपल्या आयुष्यामध्ये राजयोग येण्यासाठी तसेच आपल्या जीवनातील सर्व समस्या दूर करण्यासाठी आपल्याला आजच्या व्हिडिओमधील या सेवा आणि उपाय करायचे आहेत. तर बघा, आजच्या व्हिडिओमधील माहिती तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा व आपल्या स्वामींचा आशीर्वाद या चॅनेलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.